मन शांत असेल तर आयुष्य सुंदर वाटतं आणि विचार सकारात्मक असतील तर यश तुमच्याकडे धावत येतं. आज बुद्ध पौर्णिमा हा दिवस आहे प्रकाशाचा, शांतीचा आणि आत्मजागृतीचा. भगवान बुद्धांनी सांगितले आहे, स्वतःवर विश्वास ठेवा, कारण प्रकाश बाहेर नाही, तो तुमच्या आत आहे. आजच्या दिवशी मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छिते. तुमचं आयुष्य बदलण्यासाठी कोणीतरी येईल याची वाट पाहू नका. तुमचं आयुष्य तुम्ही फक्त तुम्हीच बदलू शकता. स्वप्न मोठी ठेवा, कारण तुमचं भविष्य आजच्या कृतीवर अवलंबून आहे. तुमचं विचारचक्र बदला, आयुष्याची दिशा बदला. यशस्वी लोक तेच असतात जे संकटात शांत राहतात आणि संधी शोधतात. इतर जिथे हार मानतात तिथे हे लोक उठून उभे राहतात. बुद्ध पौर्णिमेच्या पवित्र दिवशी स्वतःमध्ये ती ऊर्जा जागवा, कारण जेव्हा तुम्ही स्वतःवर प्रेम करता तेव्हा जग तुमच्यावर प्रेम करू लागतं. तुमचं आत्मभान, तुमचा आवाज आणि तुमची विचारश्रेणी हे तुमचं खरं सामर्थ्य आहे. बुद्ध पौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.